डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मक्तापूर नवीन गावठाण येथे उत्साहात साजरी. सचिन गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली भव्य आयोजन. नेवासा ता. नेवासा मक्तापूर नवीन गावठाण येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. या जयंती सोहळ्याचे आयोजन विश्वरत्न युवा प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले होते. प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन भाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध व थाटात पार पडला. या कार्यक्रमाला गावातील मान्यवर तसेच सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांमध्ये आकाश उनावने, माननीय उपसरपंच देवदान साळवे, भाऊराव साळवे, गणेश झगरे, रवी जावळे, संदीप साळवे, लक्ष्मण चाबुकस्वार, अविनाश चाबुकस्वार, लाजस साळवे, प्रदीप साळवे, विजूभाऊ कांबळे, सुनील साळवे, बंटी साठे, तेजस जावळे, प्रणव साळवे, सोमनाथ गायकवाड यांचा समावेश होता. गावातील सर्व महिला भगिनींनी आणि भीम सैनिकांनी देखील उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे महत्त्व, सामाजिक समतेचे मूल्य व त्यांचे कार्य यावर प्रकाश टाकण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी अध्यक्ष सचिन भाऊ गायकवाड यांनी उपस्थित सर्व मान्यवर, कार्यकर्ते आणि गावकऱ्यांचे मनःपूर्वक आभार मानले.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.